हाय हॅलो गायस, मी Snehlata Dhandore, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर मी यूट्यूबची जर्नी तुम्हाला शेअर करणार आहे. बघा मी कशी यूट्यूबची जर्नी केली. तर माझी मुलगी लहान आदिती, तिला डॅन्सचा खूप शौक होता आणि माझं सार्थक पण. दोन मुलं आहेत मला, एक आदिती आणि एक सार्थक. आणि मिस्टर ते तर जॉबच असते त्यांचा, त्यांचा फुल हे आहे, सपोर्ट आहे की कर तू व्हिडिओ कर म्हणून. मेन मिस्टरांचा सपोर्ट असला पाहिजे आपल्याला, तर आपण पुढं काय पण करू शकतो. तर माझी मुलगी आदिती, तिला लहानपणापासून डॅन्सचा खूप शौक आहे. तर ती अगोदर मी तिचा असंच व्हिडिओ टाकत होती, लहान होती तेव्हा, पाच वर्षाची होती तेव्हापासून मी व्हिडिओ तिचा डॅन्सचा वगैरे टाकायची. तर असं मला काही एवढं माहिती नव्हतं, डॅन्स असं अपलोड करायची व्हिडिओ, डॅन्स तिचा करायची, धरायची मोबाईल आणि टाकायची. पण पुढं मग एवढे कोण यूज यूज तिला येत नव्हते. सुरुवात होते आमची सुरुवातीला. पण म्हणलं लहान मुलांना उगाच कशाला, म्हणून मी स्वतः स्वतः मी यूट्यूबवर काम करू लागली. मी स्वतः व्हिडिओ अपलोड करायला लागली, मी शॉर्ट व्हिडिओ टाकायला लागली, लाँग व्हिडिओ गावी गेले तेव्हा लाँग व्हिडिओ केले. मग मी म्हणलं आता कसं काय असतं ते आपण आता बघावं. लहान मुलांना आपण हे करू शकत नाही, आपण स्वतः काहीतरी केलं पाहिजे म्हणून प्रयत्न करत राहायचं. आज न उद्या ते आपल्याला फळ भेटणारच आहे. मग मी असं करत करत रोज आपलं शॉर्ट टाकत होती. लाँग व्हिडिओला मला टाईमच भेटत नाही, कारण की सकाळी चारला उठून मिस्टरांचा डबा, परत मुलं साडेसहाला शाळेत जातात व्हॅनमध्ये बसून, टाईमच भेटत नाही, म्हणून मी शॉर्ट व्हिडिओ टाकत होते. मग आता म्हणलं एक लाँग व्हिडिओ करावा, पण शॉर्ट व्हिडिओमध्ये आणि लाँग व्हिडिओमध्ये पण फरक असतो. लाँग व्हिडिओ जास्त वॉच टाईम असते लाँग व्हिडिओमध्ये, म्हणून एवढं लाँग व्हिडिओ कोण एवढं बघत नसते. आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये अशी माणसं माणसं पटकन बघत असतात. म्हणून जास्तीत जास्त माझ्यासारख्या भगिनी, माझ्यासारख्या मैत्रिणी घरात बसून असणाऱ्यांना मी सांगत आहे, तुम्ही पण असाल तुमचा यूट्यूबचं मोबाईल वगैरे तर यूट्यूबचं चॅनल तुम्ही खोलू शकता, व्हिडिओ करू शकता घरात बसून. हे स्मार्ट वर्क आहे घरात बसून. आप जे आपले मिस्टर बाहेर जॉबला जातात ते त्यांचं हार्ड वर्क आहे आणि आपण घरात बसून हे आपण करू शकतो, कधी पण आपण व्हिडिओ टाकू शकतो. मग मी एवढंच बोलणार आहे की तुम्ही पण करा यूट्यूबचं, आज न उद्या आज ना उद्या तुम्हाला सक्सेस भेटणार आहे. आणि वॉच टाईम हे कसं वाढणार? वॉच टाईम तुम्ही लाईव्ह पण येऊ शकता आणि शॉर्ट व्हिडिओ तर शॉर्ट व्हिडिओमध्ये तर आपलं वॉच टाईम होत नाही, पण आपल्याला शॉर्ट व्हिडिओमध्ये सबस्क्रायबर भेटत असतात. जास्त करून शॉर्ट व्हिडिओ जास्त टाकले तर सबस्क्रायबर आपले वाढतात. आणि लाँग व्हिडिओमध्ये कसं अर्निंग होते, म्हणजे बघितलं पाहिजे माणसाने, वॉच वॉच केलं पाहिजे, तर ते लाँग व्हिडिओमध्ये आपली अर्निंग होत असते. तर असंच वाटतं आहे की सर्वांनी पण माझ्यासारखं घरात बसणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांनी पण हा यूट्यूबचं चॅनल खोलून व्हिडिओ करावा, हेच मी हेच मी नम्र विनंती करते. पण अशा आपण घरात पण कामं भरपूर असतात आपल्याला, पण हे पण एक काम समजून रोज एक ना एक व्हिडिओ आपला गेलाच पाहिजे, असं काम करायचं असतं ह्याच्यामध्ये पण. आज ना उद्या ह्याच्यात पण सक्सेस आहे. मग ते एवढंच बोलते मी. माझ्या मुली मुलगी आता पाचवीला आहे आदिती, सार्थक आठवीला आहे, पण आता त्यांना टाईम भेटत नाही, त्यांना अभ्यास भरपूर आहे, अभ्यास असते, ट्युशन असते, पण मी त्यांच्यावर डिपेंड नाही. मी माझी मी स्वतः व्हिडिओ टाकत असते, शॉर्ट का होईना एखादा रोज टाकत असते. मग तेच मी म्हणते, तुम्ही पण प्रयत्न करत राहा माझ्यासारखं. घरात बसणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांनी आज ना उद्या तुम्हाला पण यूट्यूबची जर्नी भरपूर चांगली आहे. आज ना उद्या ह्याच्यात पण पैसे आहेत, ह्याच्यात पण इन्कम आहे. म्हणून तेच मी म्हणते, सुरुवातीला सुरुवातीला यूट्यूब यूट्यूबमध्ये आपण काम करताना सुरुवातीला सुरुवातीला पटकन असं आपल्याला व्ह्यूज येत नाहीत, कधी दहा तर कधी शंभर तर कधी हजार. सुरुवातीला सुरुवातीला आपण हे होतो, मग अनकम्फर्टेबल वाटतं आपल्याला, उगाच असं वाटतं की उगाच आपण व्हिडिओ टाकतो आहे असं वाटतं आहे. पण तसं काय नसतं आहे. सुरुवातीला सुरुवातीला आपण नवीन असतो आहे, आपल्याला कोण ओळखत नसते, मग हळूहळू हळूहळू आपल्याला ओळखत असतात माणसं. पण ते रेग्युलर रेग्युलर एक तरी व्हिडिओ अपलोड झाला पाहिजे. अशा पद्धतीनं रोज एक तरी शॉर्ट का होईना एक तरी टाकत राहावा. मग अशानेच आपलं माहिती पडतं यूट्यूबला पण, ते पण आपल्या सर्चमध्ये आपला व्हिडिओ पुढं पुढं मग टाकत असतं. अशाने आपलं वॉच टाईम पण हळूहळू वाढत असते आणि आज ना उद्या आपल्याला पण सक्सेस भेटत आहे. असं सुरुवातीला सुरुवातीला माझी लहान मुलगी ते असं डॅन्स करत करत तिचा माझी बहीण म्हणली की तिचा यूट्यूबला व्हिडिओ टाक, छान नाचते आदिती. मग मी असंच यूट्यूबला तिचा व्हिडिओ टाकला असंच, पण तिला काही यूज येत नव्हते. छान नाचत होती लहानपणापासून, तिला हेच आहे, सवयच आहे आदितीला, ती लहानपणापासून डॅन्स करायची वगैरे, बिंदास आहे ती. मग ते माझी बहीण म्हणली सुरुवातीपासून, मग टाकत राहिले मी व्हिडिओ तिचा आदितीचा. पण आता तिला टाईम नाही भेटत, आता शाळा असते, ट्युशन असते, अभ्यास असतो. मग म्हणलं आता हे ना आपण कंटिन्यू चाल पुढं ठेवावं, म्हणून मी हे व्हिडिओ टाकत आहे यूट्यूबचं. मग आता माझा हाफ मोनोटाईज झाला आहे, तर आता फुल मोनोटाईजला थोडंसं थोडंसं वॉच टाईम थोडं कमी आहे, ते आज ना उद्या होणारच आहे. तर तुम्ही पण एवढंच सांगते, तुम्ही पण जे घरात बसणाऱ्या महिला आहेत त्यांनी पण आज ना उद्या तुम्हाला सक्सेस भेटणार आहे. तर तुम्ही पण यूट्यूबचं चॅनल खोला आणि तुमचं काय रेग्युलर तुम्ही काय घरात करता ते पण तुम्ही टाकू शकता, किंवा फिरायला जाताना ते पण टाकू शकता व्हिडिओ. तुम्हाला कशात जास्त आवड आहे, कशात तुम्हाला जास्त छंद आहे तुमचा, ते तुम्ही टाकू शकता. असं ते एकच एकच आपलं लाँग टाईम असं राहायला पाहिजे. असं आपण काय पण वगैरे असं म्हणजे एकच म्हणजे यूट्यूब असं त्याच माणसांना असं सजेस्ट आपलं पाठवत असतं. आपली काय आता समजा ड्रॉइंग आहे तर ड्रॉइंगच्याच ह्याला पाठवणार, डान्स आहे तर डान्सवाल्यांनाच पाठवणार, असं असा आपला व्हिडिओ. असं मी म्हणत आहे. आपल्याला ज्याच्यात आवड आहे त्याच्यात आपण बिनधास्त करत राहायचं. आज ना उद्या तुम्हाला त्याच्यात आहे सक्सेस भेटत आहे असं मी सांगत आहे. आपण काही जॉब वगैरे जात नाही, आपण घरात बसून हाऊसवाईफ, जे घरात बसून बायका आहेत. मी पण जॉबला वगैरे जात नाही, मुलं असतात, शाळेत सोडा आणा, ट्युशनला सोडा आणा, स्वयंपाक पाणी घरातलं असते, कामं असते ती, मला नाही होत जास्त. मग मी जॉबला वगैरे जात नाही. पण माझ्यासारखंच जे घरात बसणाऱ्या बायका हाऊसवाईफ आहेत त्यांनी नक्की प्रयत्न करा आणि आज ना उद्या पण हे लगेच लगेच ह्याच्यात सक्सेस भेटत नाही. ह्याच्यात वर्ष पण लागतं, दोन वर्ष लागतं, चार वर्ष लागतात. ते कसं आपली ओळख निर्माण व्हायला हळूहळू हळूहळू, म्हणजे जसं आपण जास्तीत जास्त व्हिडिओ अपलोड करू जास्तीत जास्त, तसं ते आपण आपल्याला लवकर आपलं सक्सेस भेटते. जसं आपण हळूहळू एखादा रोज एक एक एक, तर आपल्याला पटकन असं सक्सेस ह्याच्यात भेटत नाही. जास्तीत जास्त व्हिडिओ टाकल तर आपलं चॅनल पटकन मोनोटाईज होणार आणि आपल्याला पैसे पण चालू होणार, असं ह्याच्यात आहे. म्हणून जास्तीत जास्त व्हिडिओ टाकले जर समजा तुम्हाला टाईम नसेल तर तुम्ही शॉर्ट पण टाकू शकता, जर टाईम असेल तर तुम्ही लाँग पण करू शकता. आणि जर तुम्हाला दोघांमध्ये पण टाईम नाही, शॉर्टमध्ये पण टाईम नाही आणि लाँगमध्ये पण टा टाईम नसलं तर तुम्ही पाच मिनटं, दहा मिनटं, पंधरा मिनटं का होईना तुम्ही लाईव्ह पण बोलू शकता पब्लिक संग. मग हे असं असतं हे यूट्यूबचं. म्हणजे यूट्यूब पण समजतं, हा बाबा हे आपल्या यूट्यूबचं एक हे ही महिला आपली यूट्यूबची काय ना काय आपलं काम करत आहे, आपल्या यूट्यूबला आपल्याला देत आहे, टाईम देत आहे स्वतःचं. मग हे मोबाईलमध्ये आपलं तर बॅलन्स असतो आहे, चारशे रुपयाचा आपण बॅलन्स तर टाकत असतो आहे. मग ते बॅलन्स नेट तर आपला असतो, नेट पॅक तर असतो, मग त्यात व्हिडिओ आपण करून अपलोड करू शकतो आहे. एक तर एक दररोज एक तर व्हिडिओ आपला गेलाच पाहिजे. तर मी एवढंच बोलून मी आता हे माझं जर्नी मी संपवते. मी आपले साध्या सोप्या पद्धतीनं आपलं हाय आपलं असेल तसं मी बोललेली आहे. जर तुम्हाला आवडलं असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय, धन्यवाद.